सांगलीलोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ सौ ज्योतिताई संजयकाका पाटील यांच्यासह खानापूर आटपाडी तालुक्यातील महिलांनी पुढाकार घेतला आहे. दोन्ही तालुक्यातील गावागावात जाऊन नागरिकांना भेटून संजयकाकांना विजयी करण्याचे आवाहन करत आहेत. नारी शक्तीच्या या प्रचार मोहिमेला मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. संजयकाका पाटील यांच्या प्रचारासाठी एकत्र येऊन खानापुरात आटपाडी तालुक्यातील गावागावात जाऊन विचार यंत्रणा राबवत आहेत. भारतीय जनता पार्टीची भूमिका सांगत आहेत. संजय काकांनी केलेली विकास कामे, मोदी सरकारने राबवलेल्या अनेक योजनांच्या माध्यमातून देशाचा झालेला विकास या सर्व गोष्टी मतदारांपुढे मांडण्यात येत आहेत. याला नागरिकही वाढता प्रतिसाद देत आहेत. मोदी आहेत म्हणून आपण आहोत अशा पद्धतीने नागरिक व्यक्त होत आहेत. त्यामुळे खानापूर आटपाडीतून मोठे मताधिक्य मिळेल असा विश्वास सौ ज्योतिताई संजयकाका पाटील यांनी व्यक्त केला आहे.